नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत चाईनीज भेळ चिवडा कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, हा संपूर्णतः हेल्दी आहे, त्यातल्या त्यात हा विदाऊट मैद्याचा आहे आणि हा रवापासून बनवलेला आहे. मुलांना तुम्ही अवश्य देऊ शकतात आणि सर्व गोष्टींनी मी हा पौष्टिक कसा बनवता येईल त्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चाईनीज चिवडा बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. तर मी येथे 5 बटाटे घेतलेले आहे आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे. आपल्याला येथे बटाटे पूर्णतः लागणार नाहीये, एक वाटीला मोठे असे 2 बटाटे घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला येथे मेजरमेंट अगदी परफेक्ट दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने एका वाटीला 2 बटाटे हे सफिशियंट असतात. तर याच पद्धतीने तुम्ही मेजरमेंट येथे वाढवू शकता. जसं तुम्हाला चिवडा जास्त कमी व्हावा असेल त्या पद्धतीने तुम्ही बटाटेचं प्रमाण घ्यायचं, पण एका वाटीला 2 बटाटे हे असं हे प्रमाण ठेवायचं आहे, लक्षात घ्या. तर येथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 5 बटाटे मी ॲड केलेले आहे. मी येथे एक्स्ट्राचे 3 बटाटे शिजवून घेणार आहे आणि यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालून घेणार आहे. तर मी इथे 2 तांब्या पाणी घातलेलं आहे आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. एकीकडे गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये 2 ग्लास भरून पाणी घालायचं आहे. तर तुम्ही 1 वाटी रवा घेतलेला आहे तो 2 ग्लास भरून पाणी येथे सफिशियंट असतं, हे लक्षात घ्या. यामध्ये मी अर्धा पळी तेल ॲड करून घेणार आहे. पाणी आता येथे व्यवस्थित पद्धतीने गरम होऊ द्यायचं आहे. यामध्ये मी 1 चमचा भरून जिरं ॲड केलेलं आहे. जिरं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकतात किंवा नाही टाकू शकत, पण मी येथे ना थोडा ट्विस्ट दिलेला आहे, चवीसाठी सुद्धा आणि पचन क्रियेसाठी सुद्धा चांगला असतो जिरा, त्यामुळे मी ॲड केलेला आहे. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे, हे लक्षात घ्या. आता पाण्याला छान अशी ना उकळी येऊ द्यायची आहे. तर पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. एका हाताने आपण रवा ॲड करायचा आणि एका हाताने छान असं मिक्स करत जायचं आहे. तर रवा ॲड करत असताना पाण्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानुसार तुम्हाला रवा थोडा थोडा ॲड करायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये तर थोडंसं पाणी आहे, छान असं मिक्स करत राहायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मी याच पद्धतीने आता याला सोडून देणार आहे. येथे आपणास रवा शिजवायचा नाहीये, लक्षात घ्या. फक्त आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. बोटांना असं बघून चेक करून घ्यायचं की नरम पडलाय की नाही पडलाय, त्याच्यात तुम्हाला कळून जातो की रवा छान असा झालेला आहे. 2 मिनिटं यावर झाकण झाकायचं आणि 1 मिनिटासाठी इथं वाफ द्यायची, पुन्हा मिक्स करायचं आणि हे साईडला करून घ्यायचं आहे.
तर आपल्या एकीकडे बटाटेसुद्धा छान असे शिजलेले आहे. आपण याला आता साईडला करून घेऊया. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, एक महत्त्वपूर्ण टीप तुम्हाला मी यामध्ये देणार आहे. बटाटे ज्यावेळेस तुम्ही कुक करता त्यावेळेस ओव्हर कुक करायचं नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण की बटाटे जर ओव्हर कुक केले तर मग त्याची जी शेव असते चिवड्याची ती बरोबर बसत नाही, हे लक्षात घ्या. आता यामध्ये ना दोन्ही बटाटे मी छान असे ना चाळणीने खिसून घेणार आहे, चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये दोन गोष्टी ॲड करायच्या आहे, एक म्हणजे कॉर्न स्टार्च आणि दुसरं म्हणजे तांदळाचं पीठ. तर 2 चमचे मी इथे तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे तांदळाचं पीठ अशा पद्धतीने मी येथे घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित पद्धतीने हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण टीप देणार आहे, ते लक्षात घ्या. बटाटे ओव्हरकुक करायचे नाही, ओव्हरकुक केल्याने तुमची जी शेव असते ती व्यवस्थित पडत नाही. तांदळाचं पीठसुद्धा व्यवस्थित पद्धतीनेच ॲड करायचं आहे. जर तुम्ही 2 बटाटे घेतलेले आहे आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे तर 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे कॉर्न स्टार्च, अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे. आणि या पद्धतीने तुम्ही मळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर वाटलं ना की थोडा कडकपणा हवा असेल तर तुम्ही मैदासुद्धा वापरू शकतात, पण मी येथे मैदा आहे ना स्किप केलेला आहे. आणि जर आणखी हेल्दी बनवायचं असेल तर 2 चमचे तुम्ही यामध्ये बेसन पीठसुद्धा वापरू शकतात, डिपेंड तुमच्यावर करतं. तर अशा पद्धतीने मी आता हे व्यवस्थित पद्धतीने गोळा तयार करून घेतलेला आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर इथे तेल छान असं गरम झालेलं आहे, पीठ व्यवस्थित पद्धतीने साच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता ह्याची शेव पाडून घेऊया. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर पद्धतीने ह्याची शेव पडलेली आहे. तर गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवर मी दोन्ही साईडनी छान असं अल्टीपल्टी करून घेणार आहे आणि ही शेव मी दोन्ही साईडनी फ्राय करून घेणार आहे. एक महत्त्वपूर्ण टिप तुम्हाला इथे देऊन देते, जर तुम्ही बारीक शेव पाडणार असाल तर बारीक चाळण घ्यायची आणि जाड शेव पाडणार असाल तर एक मोठी अशी 1 नंबरची जाळी घ्यायची. आणि या दोन्ही गोष्टींनी काय होतं की चिवडा तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने हवा असेल तर तुम्ही 1 नंबर जाळी जर वापरली जाडमध्ये तरी चालेल. तुम्हाला जर चिवडा बनवायचा असेल तर तुम्ही थोडी जाड शेव पाडून घ्यायची, फक्त गॅसची फ्लेम आहे ना हाय ठेवायची हे लक्षात घ्या. आणि एक साईडनी 2 मिनटं छान असं होऊ द्यायचं हाय फ्लेमवर आणि मगच दुसऱ्या साईडनी येथे पलटी करायची आहे. तुम्ही अल्टी पलटी करताना अजिबात घाई करायची नाही, लक्षात घ्या. तर बघा अशा पद्धतीने आपली छान अशी ही शेव तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर पद्धतीने हिला रंगही आलेला आहे आणि शेवने कुठेही तेल पिलेलं नाही, हे लक्षात घ्या. आता मी एका प्लेटमध्ये ही शेव काढून घेणार आहे. आता याच पद्धतीने आपण उर्वरित जी शेव आहे ती पाडून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली चायनीज शेव तयार झालेली आहे, तेही घरच्या घरी अगदी हेल्दी आणि मुलांसाठी सुद्धा अतिशय चविष्ट ही शेव झालेली आहे. तुम्ही चाईनीज भेळ म्हणून किंवा अशाही पद्धतीने तुम्ही देऊ शकता. आता आपण याचा चिवडा बनवूया. तर चिवड्यासाठी मी साहित्य बघून घ्या. येथे लसूण तळून घेतलेला आहे, कढीपत्त्याचे पानं आणि शेंगदाणे. तर एका बाउलमध्ये मी संपूर्ण शेव ॲड करून घेणार आहे. छान अशी हाताने ही शेव मी तोडून घेणार आहे. तर एकदम क्रंची ही शेव झालेली आहे आणि हिचा आवाजसुद्धा अतिशय मस्त आणि भन्नाटच येतो आणि चवीला ती इतकी भन्नाट लागते, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आता संपूर्ण शेव मोडल्यानंतर अशा पद्धतीने ही शेव तयार होते. तर यामध्ये मी आता शेंगदाणे ॲड करून घेणार आहे, तळलेला लसूण ॲड करून घ्यायचा आहे आणि तळलेला कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही येथे फुटाणे वगैरे काही ॲड करू शकता. मसाल्यांमध्ये तुम्ही येथे लाल मिरची अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे मी येथे पिठी साखर वापरलेली आहे आणि अर्धा चिमूटभर मी येथे काळी मिरी वापरलेली आहे. काळी मिरी तुम्ही स्किपही करू शकतात लहान मुलांना देणार असेल तर. अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा चिवडा आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने हा चिवडा येथे तयार होतो. तर तयार आहे मित्रांनो आपला चाईनीज भेळ चिवडा. अगदी लहान मुलांपासून तर वरिष्ठांपर्यंत सगळ्यांना तुम्ही देऊ शकतात आणि मुले आवडीने खातील सुद्धा. आणि संपूर्णतः रव्यापासून बनवलेला आहे विदाऊट मैदा, त्यामुळे तुम्ही मुलांना आरामात देऊ शकता. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये चायनीज सॉसेस वगैरे ॲड करून छान असं पत्ताकोबी वगैरे करून चायनीज भेळ करून मुलांना स्नॅक्स टाईममध्ये देऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.